यावर्षीचा खरीप हंगाम अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे, त्यामुळं खरीप 2024 साठी तूर पिकाचे महत्त्वाचे वाण आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता तुरीचे दोन प्रकार पडतात, पांढरी तूर आणि लाल तूर. आपल्या विदर्भाचा विचार जर केला तर लाल तुरीचा पेरा मोठ्या प्रमाणात होतो. विदर्भाला लागून जो मराठवाडा आहे त्या ठिकाणी सुद्धा लाल तूर पेरल्या जाते, परंतु आपण जसजसे पुढे जाऊ तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी आपल्याला पांढऱ्या तुरीचा पेरा बघायला मिळतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाल तूर, पांढरी तूर, त्याचबरोबर कोरडवाहूसाठी आपण कुठली तूर लागवड केली पाहिजे, त्याचबरोबर बागायतीसाठी कुठली लागवड केली पाहिजे, मध्यम कालावधीत येणारे वाण, कमी दिवसात येणारे वाण आणि उशिरा येणारे वाण अशी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आता तुरीच्या वाणाची निवड करत असताना आपण तीन गोष्टीचा विचार करायचा. पहिले म्हणजे आपला भाग कोणता आहे, जसं की विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, कुठल्या भागामध्ये आपण राहतो त्याचा विचार करायचा. दुसरं म्हणजे आपल्या जमिनीचा प्रकार कसा आहे त्याचा विचार करायचा. आणि तिसरं म्हणजे पाण्याची उपलब्धता कशी आहे त्यानुसार आपल्याला म्हणजे पाण्याची उपलब्धता आहे की नाही आहे या तीन गोष्टीनुसार आपल्याला तुरीचं वाण निवडायचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे तीन प्रकारचे तुरीचे वाण आहेत. एक म्हणजे कमी दिवसात येणारं, मध्यम दिवसात येणारं आणि उशिरा येणारं. आता आपल्याला माहिती आहे की वाणानुसार उत्पादन कमी जास्त होतं. कमी कालावधीत येणारं वाण हे कमी उत्पादन देतं, जास्त कालावधीत येणारं वाण हे जास्त उत्पादन देतं. अशा पद्धतीचं ते गणित आहे. आता मध्यम जमीन आणि कोरडवाहू लागवडीसाठी मध्यम किंवा कमी दिवसात येणारे कोणते वाण आहेत ते आपण बघूयात. तर त्याच्यामध्ये BDN 711 जी की पांढऱ्या कलरची तूर आहे, जी पांढरी तूर आहे, ती 145 ते 150 दिवसात येते. महिन्यांमध्ये सांगायचं झालं तर 5 ते 5.5 महिने, 5 महिने ते त्या ठिकाणी घेते. त्यानंतरची आहे फुले राजेश्वरी, ही सुद्धा 5 ते 5.5 महिन्यामध्ये येते, ही सुद्धा लाल तूर आहे फुले राजेश्वरी. त्यानंतर GRG Bhima ही कमी कालावधीत येणारी म्हणजेच 150 ते 160 दिवस म्हणजे 5 ते 5.5 महिने ही तूर घेते, ही सुद्धा लाल तूर आहे. त्यानंतरची आहे खाजगी ज्या बाजारामध्ये येतात दुर्गा, निर्मल आणि शंकरा इत्यादी वाण सुद्धा तुम्ही वापरू शकता. मागच्या वर्षीच्या अनुभवानुसार आपल्याला या वर्षीचे हे वाण सिलेक्ट करायचे आहेत, चर्चा करायची आहे शेतकऱ्यांमध्ये. आपण जसे व्हिडिओ करतो अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायचे आणि त्यानुसार आपल्याला ते वाण आपलं ठरवायचं आहे कोरडवाहू आणि मध्यम आकाराच्या जमिनीसाठी. ठीक आहे, आता आपण बागायती जमिनीसाठी आणि भारी आकाराच्या जमिनीसाठी कोणते वाण आपण वापरले पाहिजेत ते जाणून घेऊ. त्याच्यामध्ये BDN 2013-41. आता हे BDN म्हटलं की हे काय येतं तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्या अंतर्गत बदनापूरचं जे कृषी विज्ञान केंद्र आहे तिथून हे वाण विकसित होतात, म्हणून याला BDN नाव दिलं जातं. BDN 2013-41 ही गोदावरी तूर आहे, पांढरी तूर आहे आणि जास्त कालावधी घेणारी तूर आहे, म्हणून याला आपण भारी आकारात जमिनीमध्ये त्या ठिकाणी वापरतो. 165 ते 170 दिवस ही घेते, अर्थात जवळपास 6 महिने हिला लागतात. त्यानंतरची आहे BDN 716 ही लाल तूर आहे, तर 165 ते 170 दिवस ही तूर घेते, म्हणजे जवळपास 6 महिने ही तूर घेते. त्यानंतरची आहे PKV तारा, ही सुद्धा लाल तूर आहे, 170 ते 180 दिवस म्हणजेच 6 महिने. त्यानंतरची आहे GRG Bhima, 165 दिवस घेते, ही आपल्याला कमी दिवसाची कोरडवाहूमध्ये आपण घेऊ शकतो आणि जास्त दिवसाच्या बागायतीमध्ये सुद्धा ही GRG Bhima आपण त्या ठिकाणी कलबुर्गी विद्यापीठाचं हे वाण घेऊ शकतो. त्यानंतरचा आहे फुले राजेश्वरी, ही सुद्धा 160 ते 170 दिवस घेते, 5.5 ते 6 महिने याला लागतात. त्यानंतरचे आहे फुले तृप्ती, ही सुद्धा लाल तूर आहे, तर 160 ते 170 दिवस ही घेते, तिला सुद्धा 5.5 ते 6 महिने त्या ठिकाणी लागतात. त्यानंतरचे आहे PKV Ashlesha, ही लाल तूर आहे, 174 ते 178 दिवस म्हणजे जवळपास 6 महिने कंप्लीट ही तूर घेते, तर ही सुद्धा लाल तूर आहे. त्यानंतरची आहे BDN Renuka, ही आत्ताच या मागच्या 2 वर्षामध्ये प्रसिद्ध झालेली आहे, तर ही सुद्धा लाल तूर आहे आणि ही सुद्धा जवळपास 5.5 ते 6 महिने त्या ठिकाणी घेते. त्यानंतर भारी आकाराच्या जमिनीसाठी खाजगी जे वाण आहे त्याच्यामध्ये आपल्याला चारू आणि संपदा याचा आपण वापर करू शकता. आता हे सगळे जे वाण सांगितलेत, हे वाण मी सांगितलं म्हणजेच मी तर अभ्यास करून सांगितलेत, आपल्याला डॉक्टर अनंत इंगळे सरांनी सुद्धा याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे, तर त्यांनी हा रिसर्च केलेला आहे. तर हे जे आम्ही तुमच्यासाठी बेस्ट देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तुम्ही सुद्धा हुशार व्हायचंय, यापैकी चर्चा करायची, मागच्या वर्षीचे अनुभव बघायचे आणि त्यानुसार करायचंय. मर आणि वांज रोगाला प्रतिकारक्षम वाणाची आपण निवड करायची आहे. मारुती जे वाण आहे हे आपण जरा टाळलं पाहिजे, कारण की ते वांज रोगाला मोठ्या प्रमाणात बळी पडतंय. मर आणि वांज रोग किंवा तुरीचं संपूर्ण व्यवस्थापन यावर व्हिडिओ करायचा आहे का, तर ते कमेंट्समध्ये सांगा. येत्या काळामध्ये आपण तो सुद्धा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्समध्ये सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.